पुणे एवढं डायनामिझम मला कुठेच पाहायला मिळत नाही. पण त्याच वेळी मी सांगतो की आज मगाशी आपण सीओ साहेब दाखवत असताना पुण्याच्या स्ट्रेंथमध्ये आपण पुण्याला ईव्ही कॅपिटल ही आपली स्ट्रेंथ म्हटली. Now Sambhajinagar has challenged Pune. आणि आता येत्या काळामध्ये संभाजीनगर will surpass Pune. त्यामुळे अशी कुठली परिस्थिती ही सदाकाळ राहत नाही. जे संभाजीनगर कालपर्यंत कुठेही पुण्याच्या आसपासही नव्हतं, मी तुम्हाला सांगतो ईव्हीच्या क्षेत्रामध्ये पुण्याला संभाजीनगर मागे टाकताय. त्यामुळे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की डायनामिक आपण किती असलो तरी ती डायनामिझम जी आहे ती इतरांकडे देखील आहे. तेही आता जागे होत आहेत, तेही आता त्या ठिकाणी काही ना काही तयारी करतायत. आज आपण बघितलं तर या ठिकाणी इनगॉट असेल, वेफर असेल, सेल असेल, पॅनल असेल, याच्या इकोसिस्टीममध्ये आता देशाचं कॅपिटल नागपूर बनताय. इतक्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी त्याचं इन्व्हेस्टमेंट होत आहे. त्यामुळे ही लिडरशिप पोझिशन ही सदा सर्व काळ कोण्या एका भागाकडे राहील असं नाहीये, सगळ्या भागांकडे ती पोझिशन हळूहळू चालली आहे. पण मला असं वाटतं की इनहेरंट स्ट्रेंथ पुण्याची ही आहे की पुणेकरांनी जर ठरवलं तर पुणेकर शेवटी you can be ahead of the curve. पुणेकरांमध्ये एक क्षमता आहे की ज्यावेळेस जे काही एस्टॅब्लिश बिझनेसेस आहेत ते इतरत्र ज्यावेळेस चाललेले आहेत किंवा इतरत्र देखील त्याच्याकरता एक मला असं वाटतं की तयारी लोक करतायत, अशा वेळी नवीन क्षेत्रामध्ये पदार्पण करून त्या नवीन क्षेत्रात आपली स्ट्रेंथ तयार करणं हे पुणेकर करू शकतात आणि त्याचं केंद्र हे पुणे होऊ शकतं, कारण पुणे हे इनोव्हेशनचं केंद्र आहे. आणि म्हणून या इनोव्हेशनमध्ये मला असं वाटतं की पुण्याने खूप मोठ्या प्रमाणात भरारी घ्यावी, हा देखील या ग्रोथ हबचा एक अत्यंत महत्वाचा भाग आहे. मी पुन्हा एकदा खरं म्हणजे नीती आयोगाचे आभार मानतो की नीती आयोगाने पुढाकार घेऊन या ठिकाणी पहिल्यांदा मुंबई MMR रिजनचा ग्रोथ हब आणि आता पुण्याच्या ग्रोथ हबचा कॉन्सेप्ट आपण तयार केलाय. लवकरच नागपूरचा देखील आपण करणार आहोत.